सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण धडाकेबाज कामगिरी, मोबाईल धारकांनी मानले पोलिसांचे आभार. भारतीय स्वातंत्र्य दिना दिवशी म्हसवड पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट. म्हसवड पोलीस स्टेशनचे धडाकेबाज व कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या सातत्यपूर्ण धडाकेबाज कामगिरीमुळे म्हसवडवासियांना व चोरी झालेल्या मोबाईलधारक नागरिकांना दिलासा दिला. भारतीय स्वातंत्र्य दिनी 2025 ची म्हसवड पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट दिल्याचं सिद्ध होत आहे. सुमारे 16 लाख रुपये किमतीचे चोरी झालेले व हरवलेले तब्बल 61 मोबाईल शोधून नागरिकांना परत दिले. गेल्या 6 महिन्यात 21 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल फोन चोरी झालेले आणि हरवलेले होते. ते महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून शोधून आणून नागरिकांना परत केले. हे सर्व मोबाईल महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात इथून शोधून आणलेले आहेत. ज्या मोबाईल धारकांच्या किमती मोबाईल चोरी गेले होते किंवा हरवले होते, अशा सर्व मोबाईल धारकांना संपर्क करून त्यांना त्यांचे किमती मोबाईल आज 15 ऑगस्ट दिनाच्या निमित्तानं ताब्यात देण्यात आले. त्यामुळे सर्व मोबाईल धारक व नागरिकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे व म्हसवड पोलीस स्टेशनच्या सर्व टीमचे आभार मानले. या धडाकेबाज कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे विविध स्तरामधून कौतुक केलं जात आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड_पोलीस_स्टेशन, सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही म्हसवड पोलीस ठाण्यातर्फे म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले होते, गहाळ झालेले होते, असे तब्बल 61 मोबाईल ज्यांची किंमत 16 लाख रुपये किमतीची आहे, ज्यामध्ये अनेक नामांकित कंपनीचे जे हे मोबाईल चोरीला गेलेले होते, ते आज रोजी आम्ही CEIR पोर्टलद्वारे हे सर्व मोबाईल शोधून या चोरीस गेलेल्या नागरिकांना हे मोबाईल आम्ही परत केलेले आहेत. या CEIR पोर्टलबद्दल मी सर्व नागरिकांना थोडक्यात माहिती देत आहे, आवाहन करत आहे की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला जातील किंवा गहाळ होतील तर त्यांनी तात्काळ याबाबत पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. पोलीस स्टेशनला तुम्ही संपर्क साधल्यानंतर ही जी CEIR portal, ही जी टेक्नॉलॉजी सध्या आपल्या महाराष्ट्र शासनाकडे आहे, या प्रणालीचा वापर करून आपण हे सर्व मोबाईल सध्या शोधत आहोत. या प्रणालीचा वापर अत्यंत प्रभावीपणे सध्या चालू आहे आणि या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की जवळपास 21 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल आम्ही आजपर्यंत शोधलेले आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की ज्यांचे असे मोबाईल चोरीस गेलेले असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या अनुषंगाने आमच्या सातारा_जिल्हा_पोलीस दलाचे सर्व वरिष्ठ अधिकारी या अनुषंगाने स्वतः लक्ष देत असून यामध्ये जे आमचं सायबर डिपार्टमेंट आहे आणि त्यामध्ये जे कामकाज करणारे सर्व अधिकारी अंमलदार आहेत यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला या अनुषंगाने होत आहे. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही जे 61 मोबाईल नागरिकांना परत केलेले आहे, ही जी कामगिरी आहे ही आमच्या या म्हसवड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर यामधील CR पोर्टलचे कामकाज करणारे विनोद सपकाळ, अभिजित भादुले, वसीम मुलानी, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, पूनम जाधव, त्याचबरोबर सायबर डिपार्टमेंटचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांच्यासोबत आम्ही ही सर्व कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.